अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश तयार करण्याबाबत शासन परिपत्रक निर्गमित तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस शासकीय कर्मचाऱ्यांची या संदर्भात दिनांकाची माहिती अद्ययावत होणार. महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांच्या सर्वंकष माहिती कोश अद्ययावत करण्याची कार्यवाही अर्थ व सांख्यिकी संचालनालयाकडून माहिती घेण्यात आली आहे. या अंतर्गत सर्व शासकीय कार्यालयांनी त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांची दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस या संदर्भ दिनांकाची माहिती अद्ययावत करावयाची आहे. यासाठी माहिती माहिती अद्ययावत झाल्याबाबतचे अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालय यांनी दिलेले प्रमाणपत्र माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत जोडलेले नसल्यास अशा कार्यालयांची वेतन देयके अधिदान व लेखा कार्यालयाने कोषागाराने पारित न करण्याबाबत शासन परिपत्रकाने सूचना देण्यात आल्या आहेत. तथापि काही तांत्रिक कारणामुळे सद्यस्थितीत कर्मचारी सर्वंकष माहिती कोश दोन हजार चोवीस E M B D B दोन हजार चोवीससाठीचे संकेतस्थळ कार्यान्वित नाही. या त्यामुळे ज्या आहार संवितरण अधिकाऱ्यांना कर्मचारी सर्वंकष माहिती कोश दोन हजार चोवीस ई एम डी बी दोन हजार चोवीसमधील माहिती अद्ययावत केल्याबाबतचे पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे शक्य झालेले नाही. अशा कार्यालयाची माहे दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीसची वेतन देयके अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या जिल्हा सांख्यिकी कार्यालय, प्रादेशिक कार्यालयाच्या प्रमाणपत्राशिवाय कोषागार अधिदान व लेखा कार्यालयात सादर करावीत आणि संबंधित कोषागार अधिदान व लेखा कार्यालयांनी अशी वेतन देयके पारित करावीत अशा सूचना देण्यात आल्या आहेत. Employee master database E M B D B संकेतस्थळामधील तांत्रिक अडचणीचे निराकरण झाल्यानंतर सुधारित निर्देश देण्यात येणार आहे. परिपत्रक पाहूया. शासकीय कर्मचाऱ्यांच्या सर्वंकष माहितीकोश तयार करण्याबाबत महत्त्वपूर्ण महाराष्ट्र शासन नियोजन विभाग मुंबईचं सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. या परिपत्रकामधील आपण सर्व संपूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक W W dot Maharashtra dot government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक आहे वीस चोवीस अकरा सव्वीस बारा अठ्ठेचाळीस सोळा अठ्ठ्याहत्तर सोळा. मनीषा सावंत यांच्या कार्यसन अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. अजूनही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.